आज आपण बघणार आहोत ठेचा कसा बनवायचा. तर ठेचा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे जाड मिरच्या, लसूण, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं तेल. तर चला ठेचा कसा बनवायचा ते आपण बघूया. तर सगळ्यात आधी काय करायचं, ह्या जाड मिरच्या असे तुकडे करून तव्यावर भाजायला टाकायच्या. तर सगळ्या मिरच्या अशा तोडून झाल्यानंतर त्यात बाजूने थोडंसं तेल टाकून सगळ्या मिरच्या भाजायच्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठेचा बनवण्यासाठी अशा जाडच मिरच्या घ्यायच्या. तर तेल टाकून अशा मिरच्या छान खरपूस भाजून घ्यायच्या. हे बघा, मिरच्या अशा दोघही बाजूंनी छान व्यवस्थित भाजून घ्यायच्या. व्यवस्थित भाजल्या की आपण जेव्हा त्या मिरच्या बडगीमध्ये ठेचतो ना तेव्हा ते व्यवस्थित ठेचल्या जातात, चविष्ट लागतो. हे तर आज आपण ठेचा ह्या बडगीमध्ये बनवणार आहोत. तर यात आधी आपण 17 ते 18 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया आणि त्यात ह्या मिरच्या टाकूया. आता चवीनुसार आपण मीठही टाकून घेऊया. मीठ टाकून झालं, अशा ठेचणीने हे ठेचून घ्यायचं मिरच्या आणि लसूण. हे मिरच्या जेव्हा आपण गरम गरम बडगीमध्ये टाकतो ना तेव्हाच ठेचून घ्यायच्या, म्हणजे त्या पटकन ठेचल्या जातात. तर हे असं जाड बारीक ठेचलं गेलं की यात कोथिंबीर टाकायची, चिरून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यावर बारीक ठेचून घ्यायचं. हे बघा, तुम्ही आता बघू शकता लसूण, मिरची आणि कोथिंबीर तिघही एकत्र व्यवस्थित ठेचलं गेलेलं आहे आणि आपला ठेचाही तयार झालेला आहे.